आज संत गजानन महाराजांचा 146वा प्रकट दिन आणि या दिनानिमित्त मोठ्या संख्येनं संतनगरी शेगावमध्ये भाविक हे जमा झालेले आहेत. गजानन महाराजांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रभरातून हजारोंच्या संख्येने भाविक आज संतनगरी शहरात दाखल झालेत. सकाळपासूनच भाविकांनी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली. त्यामुळे शेगाव मंदिर परिसराला मोठ्या यात्रेचं स्वरूप प्राप्त झालंय. यंदाच्या या प्रगट दिनानिमित्त राज्यभरातून 700च्या वर दिंड्या शेगावात दाखल झाल्या. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
संत गजानन महाराजांचा आज 146वा प्रगट दिवस मोठ्या थाटामाटात संत नगरी शेगावमध्ये साजरा केला जात आहे. मोठ्या संख्येत भाविक जे आहेत महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून आज बुलढाणा जिल्ह्याच्या या विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संत नगरी शेगावमध्ये दाखल झालेलं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. काही भाविक या ठिकाणी पोहोचले, आपण विचारू. ताई, मला सांगा, कुठनं तुम्ही आलेले आहेत आणि आज दर्शन झालं का, कसं वाटतंय?
छान वाटतंय. आम्ही शेगावचेच आहे प्रॉपर आणि दर्शन झालं आमचं.
किती तास लागतात दर्शनाला?
तसं दर्शनाला 5 तासाची रांग आहे. आम्ही मुखदर्शन घेतलं, 40 मिनिट लागले आम्हाला.
काय गर्दी पाहून काय वाटतंय आज?
गर्दी पाहून गजानन महाराजांच्या भाविकांची दिवसेंदिवस भरपूर गजानन महाराजांचे भाविक आता हे झालेले आहेत आणि महाराजांच्या कृपेने आमचंही प्रॉपर शेगावच्या लोकांचंही आम्ही म्हणजे खरंच भाग्यवान आहोत की महाराजांनी आम्हाला इथे राहण्याची संधी दिली.
निश्चितच शेगावचे जे रहिवासी आहेत ते स्वतःला भाग्यवान समजतात की त्यांना संत नगरी शेगावच्या गजानन महाराजांच्या या भूमीमध्ये राहायला मिळतंय. बरेचसे भाविक जे सकाळपासून या ठिकाणी दाखल होत आहेत, त्यांना सुद्धा आपण विचारण्याचा प्रयत्न करू. ताई, मला सांगा, कुठनं तुम्ही आलेला आहात?
आम्ही पांढुर्ण्यावरून.
पांढुर्णा, जिल्हा कुठला आहे तुमचा?
छिंदवाडा. म्हणजे जिल्हा आता पांढुर्णाच झालाय, पण हे आहे छिंदवाडा.
छिंदवाड्यातून आले तुम्ही. बरं, काय अनुभव आहे गजानन महाराजांचा तुम्हाला?
छान लागत आहे, आनंद होत येत आहे.
किती गर्दी आहे? गर्दी पाहून कसं वाटतंय?
हा, गर्दी पाहून खूपच हे वाटत आहे.
किती लोक आले तुम्ही?
आम्ही 10 जण आलो.
कशाने आलात?
आम्ही ट्रेन.
प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.